PUNE शहरात गेल्या महिन्याभरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील काही भागाला पुराचा मोठा फटका बसला आहे. या पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पुणे स्टेशनवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हजारोंच्या संख्येने निघालेला हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय, सिंचन भवन मार्गे पुणे महानगरपालिकेवर धडकला. रिपाई कार्यकर्त्यांसोबत शेकडो पूरग्रस्त नागरिक भर पावसात या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तीनही विभागांशी संबंधित विविध मागण्यांचे निवेदन देत पूरग्रस्तांना तातडीची 25 हजारांची मदत देण्यात यावी अशी मागणी रिपाईच्या वतीने यावेळी करण्यात आली. रिपाईचे शहराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, सुनीता वाडेकर, प्रदेश संघटक परशुराम वाडेकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, माजी नगरसेवक अशोक कांबळे, महेंद्र कांबळे, यशवंत नडगम, बाबुराव घाडगे, वीरेन साठे, निलेश आल्हाट, श्याम सदाफुले आदी सहभागी झाले होते.
त्यांनी ताडीवाला रोडला येऊन घोषणा खोटी केलेली आहे. गेल्या वेळेस पाणी आलं, 15,000 रुपये मिळाले. दोन वेळेस पूर आला, 28,000 क्युसेसनी पाणी सोडल्यावर पूर येतो आणि 90,000नी देखील पूर येत नाही. म्हणजे नदी पात्रामधल्या बिल्डरांनी केलेलं बांधकाम आणि नदी सुधार प्रकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांची पुढच्या वेळेस आल्यानंतर आम्ही बघणार नाही. सत्तेत आहे आमचं, आम्ही त्याला द्या, तो आम्हाला काही घेणं देणं नाही. आमच्या घरात पाणी झाले, संसार उद्ध्वस्त झाले, नदी पात्रातल्या सगळ्या गरिबांच्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त झाल्या. मुख्यमंत्री अजून एक घोषणा करत नाही. लाडकी बहीणबद्दल बजेटबद्दल बोलतात, पण आज सगळ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला, त्यांनी त्यांच्याबद्दल बोलावं. त्यांना आमची या मोर्चाच्या वतीने विनंती आहे, या पुढच्या काळात त्यांनी घोषणा नाही केली तर भेटाल तिथं गाडी आम्ही अडवू आणि प्रश्न विचारू.
आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुणे शहराच्या वतीने पूरग्रस्तांसाठी 25,000 रुपयाचा निधी, त्यांना अन्नधान्याचं किट, त्यांना जीवनावश्यक वस्तू, औषधोपचारासाठी औषधं आणि ज्या विद्यार्थ्यांचे वह्या पुस्तकं वाहून गेलेले आहेत त्यांना वह्या पुस्तकं तातडीने शासनाने द्यावे यासाठी हा प्रचंड मोर्चात आम्ही या ठिकाणी आणलेला आहोत. या ठिकाणी फक्त महानगरपालिका नाही तर कलेक्टर सुद्धा याला जबाबदार आहेत, जलसिंचन विभाग जबाबदार आहेत. ज्या अर्थी तुम्हाला अगोदर जर पाणी सोडायचं होतं तर आणि पोलीस या चौघांनी मिळून पाणी सोडताना कमीत कमी नागरिकांना कल्पना द्यायची होती. एवढे 10-15 हजार लोक बाधित झाले नसते. जर शासनाला जर ही कल्पना दिली असती तर कदाचित ही पूरग्रस्तांची संख्या कमी झाली असती. आणि
मंत्री अधिकारी खोटं बोलतात. आमच्या सर्व पूरग्रस्तांचा भ्रमनिरास झालेला आहे. या ठिकाणी हा आक्रोश जो आहे तो तात्काळ 25,000 रुपयाची आम्हाला मदत आणि कायमस्वरूपीचं या ठिकाणी निळ्या रेषा लाल रेषेचं या ठिकाणी परत एकदा मागणी जी आहे ती करण्याची आम्ही या ठिकाणी करत आहोत.
कोण मंत्री असतील त्यांना आम्ही पुण्यामध्ये पाय ठेवू देणार नाही. हे येतात आणि बघतात आणि बघून पुढचं काही हे सुचवत नाहीत, फक्त निदर्शन करून जातात, पण त्याचं पुढचं मागणी ते पूर्ण करत नाही. म्हणून आमचं जे जे मागणी आहे, जे आम्ही आता कलेक्टरांना दिलेलं आहे, महापालिका आयुक्तांना देत आहे, तसेच संसद भवनला दिलेलं आहे, हे लवकरात तातडीची मीटिंग भरवावं, भरवून त्यांनी निर्णय घ्यावं आणि ह्याचा तातडीने आम्हाला मेसेज द्यावं, तरच आम्ही शांत होईल, नाहीतर ह्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू.
ज्या लोकांच्या घरात पाणी गेलं, अनेक माता भगिनी एका ड्रेसवरती आतापर्यंत आहेत, 8-8 दिवस त्या एका ड्रेसवर आहेत. अनेकांच्या चुली पेटल्या नाहीत आणि 10,000 लोक विस्थापित आहेत टोटल या शहरामध्ये पूरग्रस्तांच्या माध्यमातून. त्याच्यातले अनेक लोक आजही शाळांमध्ये आहेत, त्यांच्याकडे फक्त थोडंफार जेवणाचा आणि नाश्त्याचा व्यवस्था करून शासन आपली जबाबदारी झटकत आहे. त्यांना तातडीची मदत दिली पाहिजे. मागच्या वेळेस पुराच्या वेळेस त्यांनी 15-15 हजार रुपये लोकांना तात्काळ मदत दिली होती 5-6 दिवसामध्ये, परंतु आज 10-12 दिवस झाले तरी लोकांचा अंत पाहण्याचं काम हे शासन करतंय, हे चुकीचं आहे. गोरगरिबांनी कुणाकडे दाद मागायची हा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आलेत, त्यांनी फक्त घोषणा केल्यात आणि त्यांनी घोषणेपलीकडे काय केलं, लोकांचा भ्रम निर्माण झाला की त्यांनी किमान एक 25,000 रुपये तरी गोरगरिबांना भरपाई जाहीर करणं अपेक्षित होतं, पण ती केली नाही.